मूळ पुण्याचा मोठा बिझनेसमॅन इंदुरीकर महाराजचे जावई नक्की कोण, तुम्हाला माहिती आहे का? तर इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा 4 नोव्हेंबर रोजी संगमनेरमध्ये साखरपुडा पार पडला. या साखरपुड्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावली. तर अनेकांना प्रश्न पडला की नेमका इंदुरीकर महाराज यांचे जावई हे नेमकं काय काम करतात, त्यांचं काय शिक्षण झालेलं आहे. तर चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी डिटेल माहिती पाहूया. इंदुरीकर महाराज हे सर्व महाराष्ट्राला माहिती, त्यांचे राजकारण्यासोबत घनिष्ठ संबंध, बाळासाहेब थोरात यांच्या कुटुंबासोबत स्नेहाचे संबंध हे संपूर्ण जगाला माहिती. इंदुरीकर महाराज यांचे वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य देखील महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित आहेत. तर घडलं काय, इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा संगमनेरमध्ये पार पडला. त्यामध्ये त्यांचा जावई नेमका काय काम करतो, तर त्यांचा जावई साहिल चिलाप हा जुन्नर तालुक्यातली सध्या मुंबईमध्ये त्यांच्या वडिलांचा मोठा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचे दोघांचे पण शिक्षण पुण्यामध्ये झालेले आहे. इंदुरीकर महाराज यांनी मुलीच्या साखरपुडा देण्यानिमित्त सर्वांना एक चांगला संदेश दिलेला आहे. मुलगा होण्यासाठी काय करावे हे वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला आलं होतं. त्यामध्येच इंदुरीकर महाराज यांची अडचणीमध्ये वाढ झाली होती. त्यातच नेटकऱ्यांकडून इंदुरीकर महाराज यांच्यावरती टीकेचा जोड उमटला आहे. जगाला सांगावे ब्राह्मण्यान आणि स्वतः स्वतः मात्र तसेच वागावे. त्यांच्या मुलीचा साखरपुडा खूप मोठ्या धुमधडाक्यामध्ये पार पडला. इंदुरीकर महाराज यांचा जावई हा पुण्यामध्येच उच्च शिक्षण झालं असून ज्ञानेश्वरी देखील त्या ठिकाणी तिचं पण उच्च शिक्षण असं झालेलं आहे. या दोघांचा साखरपुडा पार पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. नेटकऱ्यांनी इंदुरीकर महाराज यांच्या या साखरपुड्यावरती टीका केलेली आहे. पण स्वतः इंदुरीकर महाराज हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. त्यांनी गरीब मुलांना शिक्षणासाठी सुविधा तसेच उपलब्ध करून दिलेले आहेत. ते शेतकऱ्यांना देखील मदत करत असतात. तुम्हाला माहित होतं की इंदुरीकर यांचा जावई काय करतो? तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.